धरतील संत ज्या हाती संत कृपावंत, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. या संतांनी तुम्हाला हाताला धरले म्हणून तुमचा लळा पंढरीनाथ परमात्मा पूर्ण करतो. मायबाप, आपलं शब्दशः शब्दशः सांगतो, शब्दशः कीर्तन झालंय, दहा मिनिट जरा फवारणी मारतो. धर्माची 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 दहा मिनिट. खूप मोठं संकट येऊन थोटावलंय सावध हा भाईचाऱ्याचं. अरे ते धर्म विचारून जर मारत असेल, आम्ही सुद्धा धर्म सांगून मारायला कमी पडणार नाही. एक शंकर महाराज कंधारकराचे वाक्य, जिस देश में गो माता दुखी है वो देश कभी सुखी नहीं बन सकता, कभी सुखी नहीं बन सकता. और जिस देश में गो माता सुखी है वो देश कभी दुखी नहीं बन सकता. हे वाक्य शंकर महाराज कंधारकरांच्या मुखातले वाक्य आहे. शंकर महाराज कंधारकर म्हणजे कोण आहेत? रोज वेगळ्या गावाला कीर्तन करणारे महाराज, हो रोज वेगळ्या गावाला करत होते. अरे पण त्यांच्या पूजेतले देव एकदा जर का ते गंध हातावरती घेऊन बोट पुढे झालं तर ते पूजेतले देव पुढे सरकत होते. ते शंकर महाराज कंधारकर, ते शंकर महाराज कंधारकर. मायबाप, धर्मावरती आपल्या मंदिराचा कळस, दारातली तुळस, दावणीतली गोमाता आणि माईच्या कपाळावरचं कुंकू जर जीवन ठेवायचं असेल, कुंकू जर जिवंत ठेवायचं असेल तर संघटन महत्वाचं आहे आपल्या हिंदूंचं. जाती जातीमध्ये समाज वाटला, जाती जातीमध्ये अरे ओळख नसू देत जर, अरे आपला भाईजान भाईजान चला, अरे खुदा की देन है, आओ सब सर्वजण बोलवतात, इकडं संघटन होत आहे, एकत्रित येतात. कडू लाट वाटेल तुम्हाला सर्व धर्म समभाववाल्यांना. सर्व धर्म समभावाचं ज्या दिवशी अरे तुम्ही मुसलमानाचं उष्ट खातात, कसं सर्व धर्म समभाव? मुसलमान त्या स्टॉलवर शंभर टक्के थुकतात, ते शंभर टक्के थुकतात, त्यात काय दुमत नाही, माझ्याकडे पुरावे आहेत, शंभर टक्के थुकतात. आपण करत असताना जात विचार नका, त्याच्या कपाळाचा गंध बघा, तो जर धर्म हिंदू असेल त्याच्या स्टॉलवरचा घेत चला. आणि अरे सर्व धर्म समभावाल्यानो एक महत्वाचं ऐका, मला जास्त अपेक्षा नाही समाजामध्ये फिरायची, आणि जास्त जगायचं असेल तर धर्मासाठी जगायची हौस आहे मला, मला माझ्या प्रपंचासाठी जगायची हौस नाही, प्रपंचासाठी जगायची हौस नाही. मायबाप हे बघा, सर्व धर्म समभाववाल्यानो तुमच्या घरात येतात. अरे तुमच्या माता बहिणीवरती अत्याचार करतात गोड बोलून, यात नवल नाही. अरे लव जिहादसाठी करोडो रुपये फंड होतो त्यांना त्यांच्या धर्मातून. आपल्या सुद्धा एखाद्या मच्छिंद्रगड, नारायणगड असे मोठे संस्थान उभे आहेत. आपल्या सुद्धा संस्थाने आपले धर्मप्रेमी धर्मप्रचारक पाळले पाहिजेत, त्यांना गाड्या दिल्या पाहिजेत. महाराज, अरे पुण्यातली घटना आहे, पुण्यातली घटना काय सांगू, मला माझ्या डोक्यात काहूर उडून गेले धर्माविषयी. काय किती अवहेलना आहे, काय वाटतंय त्याच्या धर्मावरती, त्याच्या घरावरती आले ना मरू दे कसतीक बघल, पण उद्या तुझ्या दारात आहे, विसरू नको, विसरू नको. पुण्यातला प्रसंग आहे, एकुलती एक मुलगी आहे, कंपनीचा मालक आहे, करोडो अरबो रुपयाची प्रॉपर्टी आहे, एकच मुलगी आहे, पण टू ट्वेंटी वरती सुपारी खाऊन दात सडलेला खुदबोधीन टू ट्वेंटी वरती बसून फिरतो, गागल आहे त्याला फिरायला, ती फंडिंग आहे लव जिहादचं, लव जिहादचं फंडिंग आहे. हा धर हे कोणी सांगणार नाही, पैसे घेणार तर अजिबात सांगणार नाहीत का, पाकिट कमी भरतील, तारखा भेटणार नाहीत, धर्म गेला तर गेला खड्ड्यात, पण आपलं पाकिट तयार झालं पाहिजे, ते सांगणार नाहीत. आम्ही सांगतो आम्हाला धर्माची लय प्रसंग असा आहे. अरे लव जिहाद मध्ये त्या पोरीला अडकवलं, तिच्या कॉलेजमध्ये प्रेमामध्ये झाडामध्ये टाकलं, कॉलेजच्या पुढे नेऊन गाडी उभा करायची, तिच्या दारात सोडायची. अरे घरी काय कमी नव्हतं, फोर व्हीलर असताना टू व्हीलरवर बसून फिरलेली पोरगी, आणि एक दिवस पैशाची बॅग भरली, परप्रांतामध्ये गेली. लव जिहाद काय असतंय समजून घ्या, लव जिहाद काय असतंय समजून घ्या. महाराष्ट्रात फक्त दोघं तिघच बोलतात एवढं स्पष्ट. एक एकनाथ महाराज सदगीर, पहिलं वक्ते बाबा बोलायचे, मध्ये बाबुराव महाराज वाघ वारले ते, ते एक बोलायचे, आता तुंतुने शास्त्री एक बोलतात स्वामी, आणि नंतर यंग पिढीमध्ये फक्त किशोर शिवणीकरच बोलतो. मला कदम माऊलीचं सारखं सांगणं आहे, महाराज व्यवस्थित राहा, तुम्ही लय रडारवर आहेत महाराज लोकांच्या, तुम्ही नीट राहा, व्यवस्थित प्रवास करा. आपल्यानेच आपल्याचा घात ठेवलाय. मला त्या मुसलमानांपेक्षा आपल्याच लोकांचा त्रास जास्त आहे. काय सांगायचं आहे जरा महाराज, आपलीच लोक लय त्रास देतात. विठाला अरे त्या लव जिहादमध्ये अडकलेला हे गरजेचं आहे तुम्हाला वाटत असेल, अरे कीर्तनामध्ये काय सांगतोय, उद्या हे धर्म मंडपामध्ये ही बसलेली माय दिसणार नाही तुम्हाला, समजलं? पोट तिडकीनं बोलतोय मायबाप. अरे त्या पोरीला लव जिहादच्या जाळ्यात अडकावलं आणि इस्लामिक राष्ट्रामध्ये नेलं. एकवीस वर्षाच्या पोरीला पंचवीस वर्षाच्या पोरानं लव जिहादमध्ये टाकलं. मायबापाने सायबरला तक्रार दाखल केली. तिचं लोकेशन बघून मुस्लिम राष्ट्रामध्ये मायबाप पोहोचले.
चोवीस वर्षाच्या पोरानं नेलेली पोरगी ज्या वेळेला त्या पोरीपशी पोलिसासहित मायबाप, मोठा विस्तार मी त्रोटक सांगतोय, ज्या वेळेला आता इस्लाम राष्ट्रात पोहोचले, पोरीपशी गेले, त्या बुरक्यातली पोरगी चोवीस वर्षाचा तरुण नव्हता तिथं, तो खुलबुद्दीन होता तो, नाही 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 नाही, तिथं मग सत्तर वर्षाच्या सत्तर वर्षाच्या मुस्लिम एकबाल सोबत सापडलेली ती पोरगी माय बापांनी सांगितलं बुरका बाजूला कर, सांगितलं चल पोरी झालेलं झालं. त्यावेळेला त्या पोरीच्या मुखातले उद्गार आहेत मायबाप काय म्हणते माहितीये? बाबा क्षमा मागून बोलतो, क्षमा मागून बोलतो. ती पोरगी काय म्हणते, तुम्ही कोण आहात? काय कोण आहात? इथं जमलेल्या माझ्या सर्व हिंदू धर्मातल्या माईला विनंती असेल की माय, पहिलं तुम्ही मोबाईल पासून लांब राहा. तुम्ही स्वतःच स्वतःच मोबाईल हे घातक आहे, मोबाईल हे घातक आहे. कारण तरुण पोरीला माझं सांगणं असेल, तुम्हाला करायचं आहे प्रेमविवाह निश्चित करा, पण आपल्या धर्मातला बघून करा, परधर्मातल्याच्या नादाला अजिबात लागू नका. अरे त्या पोरीचं आयुष्य वाटोळं झालं, पाच सहा लेकरं झाले आणि तिला चटके देऊन तिचा शेवट झाला. प्रेत बापाकडे पाठवून दिलं. त्याला लव जिहाद म्हणतात, लव जिहाद म्हणतात. आणि थडगे बिडगे तेराशे वर्षात हे कसं फिरं लागते तुम्हाला, काही कमालच आहे बुवा. हजारो वर्षीतला आमचा पाच पाच हजार वर्षापूर्वीचा कृष्ण परमात्मा कुठं सोडलात, अकरा लाख वर्षापूर्वीचा आमचा रामप्रभू कुठं सोडलात, आणि तुम्ही लागले ते काय हुरळली मेंढी काय लागते ती म्हणते ती काय हा लागले ते नांडग्याच्या पाठी म्हणल्याने, की तसलं कशाला लागला तुम्ही नादाला, अजिबात लागू नका. धर्माचे पालन करणे अखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, अ, बीज वाढवावे नाम. आपला धर्म श्रेष्ठ आहे. आपल्या धर्मरूपी आईला जर एवढं दूध असेल तर दुसऱ्या आईच्या दुधाच्या दुसऱ्या दुसऱ्या धर्मातल्या आईच्या दुधाची अपेक्षा करतात कशाला राजानो? अजिबात करू नका. आपला धर्म पवित्र आहे, आपला धर्म पवित्र आहे कळण्यासाठी अगोदर सांगावं तर लागेल का सांगणाऱ्याने? सांगत नाही, सांगत चला, धर्माच्या चार गोष्टी सांगत चला. मधी सांगितलं असतं रान वेगळंच पेटलं असतं, म्हणून ही शेवटी धरावं म्हणलं रान थोडंसं हे धर्माचं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ही धर्माची शिकवण आहे. छत्रपती शिवरायांचे धर्मगुरू असणारे जगद्गुरु तुकाराम महाराज त्यांच्या अभंगावरती सेवा करण्याची संधी तुम्हा सर्व अदोगर निगमानंद बाबा काय सो विश्वंभर बाबा यांच्या चरणावरती, यांच्या कृपेने मला यांच्या आशीर्वादाने भेटलेली सेवा आणि महाराजांच्या आज्ञेनं मिळालेलं निमंत्रण सेवेचं निमंत्रण. त्यांना वाटलं समजे या लोकांनी मोठे मोठे महाराज उभारले आहेत, एक आपल्या ज्ञानोबाराय तुकोबारायचा वारकरी बी टाकून द्यावा, म्हणून बाबांच्या आज्ञेनं आमच्या ज्ञानेश्वर माऊलींनी जयराम बुवाने आम्हाला निमंत्रण दिलं. तुकोबारायांनी सेवा करून घेतली. तुकोबारायांच्या चरणावरती सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर
ईश्वर माऊली
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली
तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
हा माऊली.
तुकाराम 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 तुकाराम.